नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत, त्यासोबत खमंग असा रोडगा आणि बाजरीची भाकरीसुद्धा बघत आहोत. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी पाच सहा वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. या सीझनमध्ये वांगी भरपूर येतात आणि ती चवीला सुद्धा खूप छान असतात. वांग आपण हातात धरून त्याला सुरीने असा काप द्यायचा आहे, छेद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला वांग आतमध्ये खराब असेल तर ते कळतं, कीड वगैरे असेल तर आपण ते घ्यायचं नाही आहे. आणि देठाकडचा थोडासा असा पानांसारखा भाग असतो तो आपण सुरीने कापून टाकायचा आहे, कारण तो भाजताना जळतो. आणि काप दिलेल्या भागामध्ये आपण असं तेल आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि वांगंसुद्धा तेलाने छान सगळं ग्रीस करून घ्यायचं आहे. सर्व वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. मध्ये चीर दिलेल्या भागात सुद्धा तेल घातल्यामुळे वांगी छान भाजली जातात. गॅसवर अशा प्रकारची जाळी ठेवून आपण त्यावर वांगी भाजून घ्यायची आहेत. उलटपुलट करत वांगी सगळ्या बाजूने छान भाजून घ्यायची आहेत. पारंपरिक पद्धतीने वांग्याचं भरीत असं अशी वांगी भाजूनच बनवलं जातं आणि अशा पद्धतीने वांगी भाजलीसुद्धा जातात छान खरपूस अशी, आणि त्यामुळे वांग्याचं भरीत चवीला अगदी टेस्टी होतं. सर्व वांगी आपली भाजून झालेली आहेत. साल त्याची आपोआप आता निघायला सुरुवात झालेली, अगदी सहज अशी साल निघते आहे. आता आपण भरीतमध्ये टाकण्यासाठी दोन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, ते मिक्सरमध्ये टाकून आपण जाडसर वाटून घ्यायचे आहेत. यामुळे वांग्याच्या भरीतला खूप छान चव येते, अगदी आवर्जून याचा वापर करावा. तसेच आठ दहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचे दोन तीन तुकडे आणि पाच सहा हिरव्या मिरच्यांचा आपण ठेचासुद्धा करून घ्यायचा आहे, तो आपण रोडग्यासाठी वापरणार आहोत. वांगी थोडी कोमट झाली की लगेच आपण याची सालं काढून घ्यायची आहेत. वांगी गरम असतानाच याची सालं पटापट निघतात. वांगी थोडी गरम आहेत तोपर्यंतच आपण याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. बाकीची आपली तयारी सगळी झालेली आहे. आता वांग्यांची साली काढून वांगी आपण स्मॅश करून घ्यायचे आहेत. सर्व वांग्यांच्या साली काढून आपण चमच्याने किंवा हाताने वांगी सर्व चुरून घ्यायची आहेत एकसारखी. त्याच्यातल्या गुठळ्या आणि मोठ्या फोडी असतात त्या मऊ करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून ठेवलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण एक एक चमचा मोहरी आणि जिरं टाकून घेतलं आहे. ठेचलेला लसूण भरपूर घ्यायचा आहे भरीतला, त्यामुळे छान चव येते. आणि चार पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, हिंग टाकून घ्यायचं आहे. यामध्येच मी एक चमचा पांढरे तीळसुद्धा टाकलेले आहेत. फोडणीमध्ये पांढरे तीळ टाकले की भरीतला आणखीन छान चव येते. आणि आपण कांदे कापून घेतले आहेत, ते कांदे या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहेत. यामध्ये पाव चमचा हळद टाकून कांदा छान मऊ होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. वांग्याच्या भरीतला कांदा अगदी भरपूर बरोबरीने असेल तर वांग्याचं भरीत अगदी चवीला छान लागतं. कांद्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक एक चमचा धनेपूड आणि गरम मसाला टाकला आहे. याशिवाय तुम्ही या सर्व मसाल्यांच्या ऐवजी घरात भाजीला जो रोज मसाला वापरतो तो मसाला देखील टाकला तरीसुद्धा वांग्याचं भरीत चवीला छानच होतं. आपण मऊ करून घेतलेली वांगी आता या मसाल्यामध्ये कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहेत. याला खूप वेळ भाजायची किंवा शिजवायची गरज नाही, फक्त आपल्याला फोडणीमध्ये कांद्यामध्ये मसाल्यामध्ये वांगी छान मिक्स करून घ्यायची आहेत. त्यामध्येच मी जाडसर करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट देखील टाकून मिक्स करून घेतलं आहे. बऱ्याच वेळा काही ठिकाणी वांग्याचं भरीत करताना वांगी फक्त भाजून घेतली जातात आणि ती गॅसवर फोडणी न करता खालीच भांड्यामध्ये मऊ करून त्यामध्ये वरून फोडणी घातली जाते. अशा पद्धतीने केल्यामुळे याला चवसुद्धा छान लागते. सर्व आपलं कांदे, वांगी आणि मसाला छान मिक्स झालेला आहे. अगदी दोन मिनिट आपण याला वाफ काढायची आणि गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता यासोबत रोडगी बनवणार आहोत. तर रोडगा बनवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलं आहे एक वाटी, त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकलं आहे. याशिवाय सुद्धा तुमच्याकडे ज्वारीचं, तांदळाचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. मिश्र पिठांचाच हा रोडगा असतो. बाजरीच्या पिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं. आणि आपण यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, हिंग, काश्मीरी मिरची आणि लाल मिरची पावडर एक एक चमचा टाकली आहे आणि एक चमचा ओवा हातावर चुरून टाकला आहे. आलं लसूण मिरचीचा ठेचा एक चमचा टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून एक चमचा आपण कच्चं तेलसुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकून आपण हे पीठ थालपीठाला पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत. सुके मसाले आधी आपण सर्व पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी खमंग असा हा रोडगा तयार होतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत आणि हा रोडगा बनवला जातो. काही ठिकाणी बाजरीची भाकरी तर काही ठिकाणी वांग्याच्या भरीतसोबत हा रोडगा बनवला जातो. पीठ भिजवून अगदी दोनच मिनिट ठेवायचं, ह्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही.
आणि पाटावर किंवा प्लॅटफॉर्मवर आपण असा रुमाल ओला करून घ्यायचा आहे आणि छोटी गळी करून आपण थालपीठ कसं लावतो तसं हा रोडगा बनवून घ्यायचा आहे. रोडगा हा थालपीठासारखा थोडासा जाडसरच असतो. मध्ये त्याला मी छिद्र केलं आहे आणि तीळ लावून घेतले आहेत. गॅसवर मी छोटीच कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एका वेळेला एकच रोडगा आपण तळून घ्यायचा आहे, कारण रोडगा हा थालपीठासारखाच थोडासा जाडसर असल्यामुळे तो छान तळला गेला पाहिजे, भाजला गेला पाहिजे. यासाठी एका वेळेला एकच रोडगा टाकून आपण तळून घ्यायचा आहे. अगदी चवीला छान टेस्टी खमंग असा हा रोडगा तयार होतो. त्यातल्यात आणि वांग्याच्या भरीतबरोबर खूपच छान लागतो. बघू शकता मस्त असा रोडगा आपला तयार झालेला आहे. अगदी चकली भाजणीच्या थालपीठांसारखीच याला चव येते. बाजरीची भाकरीसुद्धा मी केलेली आहे, त्यावर तीळ लावून थापले आहे. बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा वांग्याचं भरीत अगदी टेस्टी लागतं, पण आपण नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत आणि रोडगा बनवत आहोत. येणाऱ्या चंपाषष्ठीसाठी ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा. मस्त असे आपले रोडगे तयार झालेले आहेत. खमंग अशा वांग्याच्या भरीतसोबत चटपटीत असे रोडगे सोबत दही अगदी मस्त बेत आहे. जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक देखील करायचा आहे. खमंग खरपूस भाजलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत तर अगदी टेस्टी लागतं. जरूर करून बघा. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.